नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या पंचवीस जुलै वार शुक्रवार आणि या दिवशी आलेला आहेत श्रावण महिन्यातील पहिलाच शुक्रवार आणि या शुक्रवारीच श्रावण महिन्याची सुरुवात होत आहे. श्रावण हा महिना अत्यंत पवित्र आणि शुभ मानला जातो. श्रावण महिना भगवान शिवाची पूजा करण्यासाठी तसेच देवी लक्ष्मीची पूजा करण्यासाठी अत्यंत शुभ मानला जातो. श्रावण महिन्यातील शुक्रवारी काही उपाय केल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होते, शुक्र ग्रहाची कृपा देखील प्राप्त होते. शुक्र ग्रह हा धनासंबंधित मानला जातो. जर आपल्या कुंडलीतला शुक्र ग्रह हा मजबूत असेल तर आपल्याला कधीही पैशांची कमतरता ही जाणवत नाही. आपल्या जीवनात सुख समृद्धी ही नांदत असते. वैवाहिक जीवनात आनंद देखील वाढत असतो. आणि म्हणूनच ज्योतिषशास्त्रानुसार श्रावण महिन्यामध्ये शुक्रवारी आपण काही उपाय जर केले तर आपल्या कुंडलीतला शुक्र ग्रह हा मजबूत होतो, आपल्या पैशांच्या अडचणी या दूर होतात. आणि म्हणून आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या श्रावणातील पहिलाच शुक्रवार आहे, त्यामुळे आपल्याला तुळशीजवळ ही एक वस्तू ठेवायची आहे. ही वस्तू ठेवल्याने सर्व दोष, अडचणी, संकट दूर होतील. कोणताही शत्रू हा घरी येऊन माफी मागेल. सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होऊन घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. साक्षात देवी लक्ष्मी ही प्रसन्न होईल. तर अशी कोणती वस्तू तुम्हाला तुळशीजवळ ठेवायची आहेत, कोणत्या वेळेत हा उपाय करायचा आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा अतिशय प्रभावी उपाय आहे, पूर्णपणे सात्विक उपाय आहेत. आणि हा उपाय जर तुम्ही उद्या श्रावणातील शुक्रवारी जर केला तर या उपायाचं तुम्हाला खूप अधिक पटीने फळ प्राप्त होईल. जर तुम्हाला शक्य असेल तर श्रावणातील प्रत्येक शुक्रवारी तुम्ही हा उपाय करायचा आहे. नाही शक्य तर मग श्रावणातील एक तरी शुक्रवारी तुम्ही हा उपाय आवर्जून करा. कारण हिंदू धर्मशास्त्रानुसार श्रावण महिन्यात शुक्रवारचे विशेष महत्त्व आहे. श्रावण महिन्यामध्ये देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी शुक्रवारी काही खास उपाय करणे खूप प्रभावी मानले जाते. श्रावण महिन्यातील प्रत्येक शुक्रवारी स्त्रिया आपल्या मुलांसाठी जरा जिवतीचं व्रत जे आहे तर ते करत असतात.
त्यामुळे हा दिवस लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि धनप्राप्तीसाठी खूप महत्त्वाचा मानला जातो. जर तुम्हाला सतत पैशांच्या अडचणी येत असतील, तुम्ही कष्ट करत आहे परंतु तुमच्या कष्टाला यश मिळत नाही, हवा तसा पैसा तुमच्या कष्टातून येत नाही किंवा पैसा आला तरी तो तुमच्याकडे टिकत नाही, काही ना काही कारणाने घरातून पैसा हा निघून जातो किंवा घरामध्ये सतत वाद विवाद क्लेश भांडणे होत असतील, घरातील वातावरण हे लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी अनुकूल नसेल आणि यामुळे तुम्हाला सतत पैशांच्या अडचणी या घरामध्ये येत असतील तर हा उपाय तुम्हाला उद्या श्रावणातील शुक्रवारी करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे. श्रावणातील पहिलाच दिवस आहे, श्रावण प्रारंभ होत आहे, शुक्रवारचा दिवस आहे, त्यामुळे सकाळी लवकर उठा. उठल्यानंतर स्वच्छ स्नान करायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गाईचं कच्चं दूध आणि थोडीशी हळद टाका. श्रावण महिन्यामध्ये शक्य असेल तर दररोज आंघोळ करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये दूध टाका, खूप चांगलं मानलं जातं. यामुळे आपलं शरीर हे पवित्र होत असतं. यानंतर तुम्हाला तुमच्या देवघरातील देवांची विधिवत पूजा करायची आहे. शिवलिंगावरती तुम्हाला बेलपत्र, पांढरी फुलं अर्पण करायची आहेत. बघा, असं म्हटलं जातं की जर आपण संपूर्ण श्रावण महिन्यामध्ये भक्तिभावाने जर एक बेलपत्र हे शिवलिंगावरती अर्पण केले आणि आपली मनोकामना जर व्यक्त केली तर भगवान महादेवांच्या कृपेने आपली मनोकामना ही निश्चितच पूर्ण होते. म्हणून तुम्हाला जेव्हा शक्य होईल तेव्हा शिवलिंगावरती तुम्ही आवर्जून बेलपत्र अर्पण करा. देवघरामध्ये धूप दीप अगरबत्ती लावून वातावरण प्रसन्न करायचं आणि यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक ताट घ्यायचं आहे. त्या ताटामध्ये तुम्हाला एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. हळदी कुंकू अक्षदा ठेवायच्या आहेत. सोबतच तुम्हाला पाच छोटी हिरवी वेलची जी असते तर ती घ्यायची आहेत. आपल्या घरामध्ये आपण स्वयंपाकघरामध्ये ज्या वेलच्या वापरतो तर त्यामधून तुम्हाला अगदी छोट्या आकाराच्या पाच हिरवी वेलची जी आहे तर ती काढून ठेवायची आहेत. यानंतर एक तांब्या भरून तुम्हाला पाणी घ्यायचं आहे. त्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडीशी हळद टाकायची आहे. यानंतर एका वाटीमध्ये थोडासा गूळ आणि चणाडाळ तुम्हाला घ्यायची आहे. या सर्व वस्तू घेऊन तुम्हाला तुळशीपाशी जायचं आहे. सर्वप्रथम तुम्हाला तुळशीपाशी जी जागा आहे तर ती स्वच्छ करून घ्यायची आहे. यानंतर तुळशीला हे जल अर्पण करायचं आहे. तुळशीला हळदी कुंकू तुम्हाला लावायचं आहे, अक्षदा अर्पण करायचे आहेत, फुलं असतील तर फुलं अर्पण करायचे आहेत. यानंतर आपल्याला जी चणा डाळ आणि गूळ आपण घेतलेला आहे तर त्याचा नैवेद्य जो आहे तर तो तुळशीपाशी ठेवायचा आहे. यानंतर जी पाच हिरवी वेलची आहे तर ती आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायची आहेत. तुळशीसमोर बसायचं आहे आणि यानंतर तुम्हाला एक वेळा श्री सुक्तमचं पठण करायचं आहे आणि एक वेळा व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायचं आहे. यानंतर ही हिरवी वेलची तुम्हाला तुळशीपाशी ठेवायची आहे. दोन्ही हात जोडून तुम्हाला माता तुलसीला मनोभावे प्रार्थना करायची आहेत. तुमच्या ज्या काही आर्थिक अडचणी आहेत तर त्या दूर होण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची.
यानंतर तुम्हाला दिवसभर ही हिरवी वेलची तिथेच राहू द्यायची आहे. सायंकाळी तुम्हाला तुळशीजवळून ही हिरवी वेलची जी आहे तर ती तुम्हाला उचलून घ्यायची आहेत, पाच हिरवी वेलची, आणि ती तुम्हाला एका कागदामध्ये बांधून त्याची पुडी तयार करायची आहेत आणि ती तुमच्या पर्समध्ये ठेवायची आहेत किंवा पैसे जिथे तुम्ही ठेवता तर त्या ठिकाणी ठेवायचे आहेत. असं केल्याने तुमची संपत्ती वाढत असते, तुमच्याकडे पैसे येण्याचे मार्ग हे मोकळे होतात आणि घरातील दरिद्रता ही दूर होते. तसेच सकाळी तुम्ही तुळशीपाशी दिवा लावल्यानंतर ना संध्याकाळी सुद्धा तुळशीपाशी दिवा हा आवर्जून लावा, कारण बघा शुक्रवार आहे, देवी लक्ष्मीला समर्पित असणारा दिवस आणि शुक्रवार हा शुक्र ग्रहाशी संबंधित असतो आणि हा शुक्र ग्रह धन, संपत्ती, पैशाचा कारक मानला जातो आणि म्हणून तुम्हाला हा उपाय उद्या श्रावणातील शुक्रवारी आवर्जून करायचा आहे. जर तुम्हाला या शुक्रवारी शक्य झालं नाही तर पुढच्या शुक्रवारी करा आणि प्लीज शक्य असेल तर या श्रावण महिन्यातील प्रत्येक शुक्रवारी तुम्ही हा उपाय करत जा. तसेच भरपूर दिवसापासून तुमच्या मनात एखादी इच्छा आहे, घर घ्यायचं आहे, गाडी घ्यायची आहे, जमीन खरेदी करायची आहे, मुलांची प्रगतीबद्दल, पतीचं प्रमोशन होत नाही किंवा एखादी नोकरी तुम्हाला मिळवायची आहे, जी काही तुमची इच्छा तुम्हाला पूर्ण करायची असेल, प्रयत्न करतायत परंतु इच्छा पूर्ण होत नाही, प्रयत्नांना यश मिळत नाही, तर तुम्हाला एक उपाय सांगते, तो तुम्ही नक्की करून पहा. तर बघा, उद्या श्रावण महिन्यातील शुक्रवार आहे तर तुम्हाला शिवमंदिरामध्ये जाऊन शिवलिंगावरती जल अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर त्याच ठिकाणी बसून तुम्हाला शिवाच्या पंचाक्षर मंत्र म्हणजेच ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. एकशे आठ वेळा तुम्हाला हा जप करायचा आहे. या मंत्राचा जप केल्यानंतर लक्ष्मी मातेच्या ओम श्रीम कमले कमालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम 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 महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करायचा आहे. यानंतर देवी लक्ष्मीजवळ संपत्तीसाठी प्रार्थना करायची आहे आणि भगवान महादेवांना तुम्हाला तुमची इच्छित मनोकामना पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायच्या आहेत. तर अशा पद्धतीने तुम्ही हा एक उपाय देखील करू शकता. तसेच तुमच्या घरामध्ये तुमचा मुलगा आहेत किंवा मुलगी आहेत, त्यांचा विवाह योग हा जुळून येत नसेल. एका ताईंनी मला कमेंट्स केली होती की ताई माझ्या मुलीचं लग्न जुळत नाही, काहीतरी उपाय सांगा. तर बघा, श्रावण महिन्यामध्ये तुम्ही हा उपाय करायचा आहे. जर मुलीच्या लग्नामध्ये काही अडचणी येत असतील किंवा मुलाच्या किंवा लग्न जुळ जुळल्यानंतर ना काहीतरी समस्या येऊन पुन्हा ते तुटत असेल, ते लग्न मोडत असेल, तर तुम्हाला काय करायचं आहे, श्रावण महिन्यातील प्रत्येक शुक्रवारी सकाळी स्वच्छ स्नान करून शिवलिंगावरती जल अर्पण करायचं आणि यानंतर तिथे पाच प्रकारच्या मिठाई आणि पाच वेलची ज्या आहेत तर त्या तुम्हाला अर्पण करायच्या आहेत.
त्यानंतर गाईच्या तुपाचा दिवा लावून भगवान शिव आणि माता पार्वतीची आरती करायची आहे. आता हा उपाय तुम्ही शक्यतो मंदिरामध्येच जाऊन करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. जर नसेल शक्य तर मग तुम्ही घरीसुद्धा करू शकता, परंतु प्रयत्न करा मंदिरामध्ये करण्याचा, कारण मंदिरामध्ये ज्या सकारात्मक लहरी असतात तर त्या खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात. कारण तिथे येणारा प्रत्येक माणूस जो आहे तर तो चांगल्या मनाने चांगल्या विचाराने येत असतो. त्यामुळे तिथे हा उपाय जर केला तर त्याचं आपल्याला खूप लवकर फळ जे आहे तर ते मिळत असतं. ही सगळी सेवा तुमची करून झाल्यानंतर तुमचा विवाह योग जुळून येण्यासाठी तुम्हाला मनोभावे प्रार्थना करायची आहेत. तर हा एक उपाय देखील तुम्ही श्रावण महिन्यातील शुक्रवारी करू शकता. शक्य असेल तर प्रत्येक शुक्रवारी करा. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.